नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील निवडणूक रंगतदार होणार आहे. भाजपचे उमेदवार विद्यमान खासदार Sujay vikhe patil यांनी सलग दुसऱ्या विजयासाठी जोरदार प्रयत्न चालवलेत. गावोगावी जाऊन मतदारांशी संपर्क, महायुतीतील पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधून Sujay vikhe हे नरेंद्र modi यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी लोकसभेला साथ द्यावी असं आवाहन करतायत. भेटीगाठी सत्रांतर्गत खासदार vikhe patil यांनी पारनेर तालुक्यातील राळेगण सिद्धी येथे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची भेट घेत चर्चा केली आणि आशीर्वाद घेतले. तर vikhe यांनी माजी आमदार निलेश लंके यांच्या पारनेर मतदारसंघात विशेष लक्ष देत लंकेंना पारनेरमध्येच रोखण्यासाठी रणनीती आखली आहे. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचे गावही पारनेर मतदारसंघातच येतं आणि याच पार्श्वभूमीवर खासदार vikhe patil यांनी आवर्जून अण्णा हजारे यांची भेट घेत आशीर्वाद घेतले. Bureau report, news today 24, Parner, Ahmednagar.